ऐकलात ना आवाज, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आपली कडबोळी. शिवाय रंग आणि टेक्स्चर तर एकदम भारी आणि तेलकट अजिबातच नाही. आपण जी पारंपरिक पद्धतीची मिक्स कडधान्य, मिक्स डाळी, मिक्स धान्य असे 18 जिन्नस वापरून जी भाजणी तयार केली होती ना, त्याच भाजणीपासून आपण आज कडबोळी तयार करतोय. जर का तुम्ही आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे ही कडबोळी केलीत ना, तर तुमचीसुद्धा कडबोळी अगदी कुरकुरीत खुसखुशीत होईल, तेलकट अजिबात होणार नाही, तुटणार नाही, तेलात विरघळणार तर अजिबातच नाही. व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर पाहूया पारंपरिक पद्धतीची खमंग कुरकुरीत खुसखुशीत भाजणीची कडबोळी. हे पहा, आपण कडबोळीची जी खमंग 1 किलोची भाजणी तयार केली होती ना, ती भाजणी गिरणीतून थोडीशी खरखरीत म्हणजे जाडसर दळून आणली आहे. या भाजणीपासूनच आता आपण खमंग कडबोळी तयार करूया, परंतु आपण पूर्ण 1 किलोची कडबोळी आत्ता करणार नाही आहोत, अर्धा किलोचीच कडबोळी आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो पीठ घ्यायचे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर आपल्या घरात जी रेग्युलर वाटी असते ना, त्या 6 वाट्या पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता हे अर्धा किलो पीठ आपल्याला एका परातीत घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काही मसाले मिक्स करायचे आहेत. ते असे 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा आपल्याला अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. 2 चमचे गावरान पांढरे तीळ आणि 2 चमचे मीठ घालायचे. जेव्हा मी चमचा असं म्हणतो ना, तेव्हा आपण घरात रोज पोहे खातो ना, तो चमचा आपल्याला वापरायचा आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण भाजणीमध्ये धने आणि जिरे यांचा वापर केलेलाच आहे, परंतु काय होतं, गिरणीमध्ये दळायला देताना थोडासा अरोमा उडून जातो, त्यामुळे आपण ताज्या स्वादासाठी आत्ता धने आणि जिऱ्याचा वापर करतोय. आपले सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून झालेत. आता एक फोडणी पात्र घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये 6 चमचे तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण 6 वाट्या पीठ वापरलं आहे, त्यासाठी आपल्याला 6 चमचे मोहन घालायचं आहे. हो, परंतु तेल कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंगही घालायचा आहे, कारण आपण भाजणीमध्ये हिंग वापरलेला नाही आहे. पिठामध्ये कडकडीत मोहन घातल्यानंतर हे मोहन आपल्याला या पिठामध्ये चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं मिक्स झाल्यानंतर मात्र आपल्याला हाताच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं 2-3 पद्धतीनं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे कडकडीत तेलाचं मोहन आहे ना, ते पिठाच्या प्रत्येक कणाला लागायला हवं, तरच आपली कडबोळी खुसखुशीत होणार आहे. पिठामध्ये तेलाचं मोहन घालण्या अगोदर आपल्याला एका पातेल्यामध्ये 4 वाट्या पाणी अशा प्रकारे उकळण्यासाठी ठेवायचे आहे. आपण जी वाटी पीठ घेण्यासाठी वापरली होती ना, तीच वाटी इथे आपल्याला वापरायची आहे. पाणी गरम झाल्यानंतर हे पाणी आपल्याला हळूहळू पिठामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे.
पण अर्धा किलो म्हणजे 6 वाट्या इतकं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला खरं तर पिठाच्या निम्मं म्हणजे 3 वाट्या इतकंच पाणी लागणार आहे, पण थोडंसं पाणी असावं म्हणून आपण 1 वाटी पाणी जास्त गरम करण्यासाठी ठेवले आहे. सुरुवातीला आपण एकच वाटी पाणी घातलं होतं. आता ते पाणी मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा 1 वाटी पाणी घालायचं आणि ते पाणीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरी वाटी पाणी घालायचं आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तिसरी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला 3च वाट्या पाणी घालायचं आहे. 3 वाट्या पाणी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला किमान 10 ते 15 मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. आता आपलं पीठ पहिल्यापेक्षा कोमट झालेलं आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतकं कोमट झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला एका हातानं मळून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र दोन्ही हातांच्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या पिठाचा गोळा तयार झाला आहे, परंतु आपलं पीठ अजूनही घट्टच आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि हे कडबोळीचं पीठ मळताना आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भाकरीचं पीठ कसं अंगठ्याच्या खालच्या भागाच्या साहाय्यानं घसरे मारून पसरवून पसरवून घेतो, त्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं पीठ जितकं तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल ना तितकी आपली कडबोळी खुसखुशीत होईल, म्हणजे करताना तुटणार नाही, भेगा पडणार नाही. पाहताना तुम्ही एकूण पिठापैकी भाकरीला जेवढा गोळा लागतो ना तेवढा गोळा मी घेतला आहे आणि हा गोळा मी घसरे मारून मारून पसरवून घेऊन घेऊन मळून घेतोय. अशा पद्धतीने आपल्याला सगळं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा प्लेन असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण भाकरीचं पीठ मळताना कसं थोडं थोडं कोमट पाणी घेतो आणि प्लेन असं पीठ मळून घेतो, त्या पद्धतीनं जर तुम्हाला थोड्याशा पाण्याची गरज पडत असेल तर ते घ्यायचं आणि पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. शक्य असेल तितका कमी पाण्याचा वापर करायचा, नाहीतर ही कणिक जर सैल झाली ना तर कडबोळी तळायला वेळ लागेल, लूज पडेल आणि तेलही जास्त शोषून घेईल. हे आपली ना घट्ट ना सैल अशी कणिक मळून झाली आहे. एवढी कणिक मळायला मला जवळजवळ 3.5 वाट्या इतकं पाणी लागलं आहे आणि 15 मिनटं इतका वेळ लागला आहे. आता या कणकेतली छोट्या आकाराच्या सुपारी एवढी कणिक आपल्याला हातामध्ये घ्यायची, तिचा गोल गोळा करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला या कणकेपासून गोळे तयार करून ठेवायचे आहेत. सगळ्याच कणकेचे गोळे आपल्याला आत्ता करायचे नाही आहेत, निम्म्याच कणकेचे करायचे आहेत. निम्म्या कणकेचे गोळे तयार करून झाल्यानंतर उरलेली कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे. आणि हो, गोळे तयार करायला घेण्या अगोदर हे पहा, एखाद्या खोलगट पसरट तव्यामध्ये किंवा पसरट कढईमध्ये आपल्याला अशा पद्धतीनं मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. कडबोळी काढण्यासाठी बाजूला चाळणी आणि झाऱ्याही ठेवायचा आहे. आता आपण प्रत्यक्ष कडबोळी तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला ज्यावर कडबोळी करायची आहे ना त्या लाकडी पॅडवर किंवा पोळपाटाला अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तळहातांना सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण जे गोळे केलेत ना त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला तळहातावर थोडा दाबत दाबत प्लेन करून घ्यायचा आहे. आणि प्लेन करून झाल्यानंतर हे पहा, हा गोळा आपल्याला तेल लावलेल्या लाकडी पॅडवर ठेवायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं हा गोळा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. गोळ्याची एकसारखी लांबट नळी तयार होईल. ही नळी तयार झाली की या नळीची दोन्ही टोकं आपल्याला अशा पद्धतीनं चिकटून घ्यायची आहेत, म्हणजे कडीसारखा आकार तयार होईल. किंवा हे पहा नळीला तुम्ही अशा प्रकारे भुईचक्राचा देखील आकार देऊ शकता. अशा दोन्ही आकारांमध्ये कडबोळी केली जाते. 2-3 घाण्यांना पुरतील इतपतच कडबोळी आत्ता आपल्याला तयार करून घ्यायच्यात. आणि एकदा का कडबोळी तयार करून झाला की त्यावर हे पहा अशा पद्धतीनं आपल्याला एक स्वच्छ सुती कापड घ्यायचं आहे, ते ओलं करायचं आहे, घट्ट पिळायचं आहे आणि अगदी अलगदपणे या तयार केलेल्या कडबोळींवर ते पांघरायचं आहे, म्हणजे आपली कडबोळी थोडीसुद्धा सुकणार नाही. हे पहा तोपर्यंत आपण मंद आचेवर तव्यामध्ये कडबोळी तळण्यासाठी जे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं ना ते कोमट झालं आहे, म्हणजे खूप कोमट पण नाही आहे आणि खूप गरम पण नाही आहे, असंच तेल आपल्याला हवं आहे. आता एक एक कडबोळी आपल्याला हळूवारपणे तेलामध्ये सोडायची. सगळ्या कडबोळी तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. कडबोळी आपल्याला खूप कडकडीत तेलात तळायची नाहीच आहे, परंतु कडबोळी तेलात सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं कोमट होतं, म्हणून सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आणि कडबोळी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच तिला झारा किंवा चमचा लावायचा नाही. 1 मिनिटानंतर हे पहा कडेच्या कडबोळींना झारा अशा पद्धतीने लावून पाहायचा आहे. कडबोळी एका मिनिटानंतर कडक झाली आहे, म्हणजे उलटण्यायोग्य झाली आहे. आता सगळ्या कडबोळी आपल्याला अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं उलट करायच्यात आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मध्यम करायची आहे आणि इथून पुढे आपल्याला मध्यम आचेवरच कडबोळी तळून घ्यायची आहे. आणि कडबोळी आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे, म्हणजे सगळ्या बाजूंनी तिला रंग तर चांगला येईलच, शिवाय सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळलीसुद्धा जाईल. मी तुम्हाला मध्यम आचेवर कडबोळी तळायची असं म्हटलंय, परंतु जर तेल खूपच गरम झालं ना तर गॅसची फ्लेम थोडीशी मंद करायची आहे. अशा प्रकारे अंदाज घेत घेत आपल्याला ही कडबोळी मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायची आहे, परंतु मोठ्या आचेवर कडबोळी अजिबात तळायची नाही आहे आणि अगदी मंद आचेवर सुद्धा तळायची नाही आहे. जर मंद आचेवर तळलीत ना तर आतमध्ये खूप तेल साठेल. 10 मिनिटं एकसारखं हलवल्यानंतर हे पहा तेलावरील बुडबुडे चांगलेच कमी झालेत. आता झाऱ्यामध्ये कडबोळी घ्यायची, तिला काटा चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबून पाहायचं आहे. आपली कडबोळी अगदी आतपर्यंत कडक लागते, याचा अर्थ आपली कडबोळी कच्ची राहिलेली नाही आहे. आपली कडबोळी अगदी व्यवस्थित खमंग खरपूस तळली गेलेली आहे. आता आपल्याला ही कडबोळी काढून घ्यायची आहे, परंतु काढून घेण्या अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मग कडबोळी काढून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठी का करायची? कारण आपण कडबोळी मंद ते मध्यम आचेवर तळली आहे, त्यामुळे कडबोळीमध्ये आतमध्ये तेल साठलं असण्याची शक्यता आहे. हे जे साठलेलं तेल असते ना ते गॅसची फ्लेम मोठी केल्यावर पुन्हा कढईमध्ये सोडलं जातं आणि आपली कडबोळी तेलकट होत नाही. ऐकलात ना आवाज? आपली कडबोळी किती कुरकुरीत झाली आहे. फक्त कुरकुरीत नाही बरं का, खुसखुशीतसुद्धा झाली असणार आहे. आणि रंग पण पहा ना किती मस्त आला आहे, अगदी माझ्या आवडीप्रमाणे. इथून पुढील सगळी कडबोळी आपल्याला अशा पद्धतीनंच करायची आणि अशा पद्धतीनंच खमंग खरपूस तळून घ्यायची आहे. पहा बरं, आपली कडबोळी खूप पातळसुद्धा झालेली नाही आहे, खूप जाडही झालेली नाही आहे. रंग तर मस्त आलाच आहे, शिवाय टेक्स्चर पण पहा किती मस्त आलं आहे. एक कडबोळी मी तुम्हाला तोडून दाखवतो.
पाहिलं ना कशी कटकन तुटली आहे आणि आतून नळीसुद्धा छान पडली, शिवाय तेलकट तर अजिबात झाली नाही आहे. कारण तेलाचं मोहन अगदी आपण माफकच वापरले, खूप वापरलं नाही. खूप मोहन वापरलं तर आणखी कुरकुरीत होईल, खुसखुशीत होईल, परंतु मग तेलकटही होईल. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही कडबोळीची भाजणी केलीत ना तर तुमची कडबोळी अशीच कुरकुरीत खुसखुशीत होईल. जास्त तेलाचं मोहन वापरायचंच नाही, म्हणजे कडबोळी तेलकट नाही होणार. आपण ज्या अर्धा किलो भाजणीच्या पिठाच्या कडबोळी आज केल्यात ना त्यामध्ये साधारणपणे 125 कडबोळी तयार होतात. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीची पौष्टिक कुरकुरीत खुसखुशीत कडबोळी या दिवाळीला करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही गृहविष्णू किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.